होना या नर्व से रिलेटेड रोग का होना, उन सब लोगों को पथरी की शिकायत अधिक होती है। जब शरीर के अंदर विजातीय पदार्थ जरूरत से ज़्यादा भर जाते हैं, टॉक्सिन शरीर से बाहर नहीं निकल पाते, तो शरीर में पथरी बनने की प्रक्रिया शुरू हो जाती है। अब बात करते हैं कि
टमाटर तीस अर्धा.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आज आहे बुधवार. भाजी घेऊन आले. घसा थोडा खराब आहे माझा, आवाज व्हॉइस रेकॉर्ड येतो आहे. फ्रेश पुदिना आणि शेवपुरीचा बेत घरीच आहे, तर त्यासाठी मी चटणी बनवून घेते. तर कांदा, लिंबू, टॅमॅटो, मिरची, पुदिना आणि थोड्याशा लसूणच्या कुड्या घ्यायच्या दोन तीन आणि वाटून घ्यायची. चटणी खूप छान लागते शेवपुरीला. बटाटा बीट एक उकडायला टाकलं आहे. बारीक शेव घेतलेली आहे बघा. आणि पुऱ्या या रेडीमेड मिळतात, त्याच आणलेल्या आहेत. तर संपूर्ण लावून घेऊया आपण बटाटा बीट. सकाळपासून मी काही शूट केलं नव्हतं. संध्याकाळी मार्केट, दुपारचं थोडंसं टी व्ही वगैरे बघत होते. मिस्टरांना मसा हे नाही टाकलेलं, बटाटा बीट, फक्त मसाला लावून पुरी दिलेले. तर संध्याकाळी जेवण होतं शेपूची भाजी निवडत बसले. प्रणित खात होता टी व्ही बघत, तर तो अजून पाहिजे अजून पाहिजे करत होता. तर भाजी केवढीशी आणि कचरा केवढा बघा. स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कापून घेते कटिंग करून. उद्याचा पण व्हिडिओ माझ्या आवाजामुळं काय माहिती मी शूट करेल का नाही, आणि तुम्ही प्रतिसाद देताय मिनी व्लॉगला म्हणून मी शूट करते आहे. तर शेपूची भाजी मिस्टरांना खायची नव्हती, तरी मी मग आमच्या तिघांसाठी बनवत बसले आणि अशी बनवली पहा, मूग डाळ वगैरे घालून छान लागते भाकरीबरोबर, सफेद भाताबरोबर तर मला खूप आवडते. मी सफेद भात आणि भाजी शेपूची अशी खाते. तर आता बन बनवला नव्हता भात, आज पूर्ण दिवस भात बनवलाच नाही आणि खाल्ला पण नाही आहे. मिस्टरांना दूध भाकरी दिलेलं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत जा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता झोपायची वेळ झाली आहे. पुन्हा भेटेल नवीन मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.